एक, दोन, तीन, बुडू नाही. आणि हा बघा, हा इथं फिशिंग झालेली आहे आणि बघूया पहिला कोण येतोय. आणि आमचा फंटर आलाय पहिलाच. पिक्याची पहिली उडी झालेली आहे इकडे बघा, पूल मध्ये आलाय.
दोन बॉल, दोन रन.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही चाललो रिसॉर्टला, अं, नेरळला. आमच्या वाडीतीलच सगळी मुलं आहेत आणि ते आता सगळे ऑफिसमधून सुटले आहेत आणि आता अं, एक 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 सगळे आम्हाला एकत्र जॉईंट होणार आहेत. तर आता मी ठाणे स्टेशनला आहे, अं, तर इथून पुढे सगळे आपल्याला जॉईंट होणार आहेत. ते बघूया या व्हिडिओमध्ये काय काय मजा करायला भेटते आणि तुम्हाला काय काय मजा दाखवायला भेटते. ते बघा, आत्ता मी अं, ठाणे स्टेशनला आहे, बाकी सगळे जॉईंट होणारच आहेत पुढे. तर सगळ्यांना भेटल्यावरती अं, ओळख तर करून देईन, अं, बऱ्याच नावं तुम्हाला माहिती पण आहेत. चला जाऊया डायरेक्ट आपल्या मित्रांना भेटायला.
आमचे जाने माने बॉलर असे UPDESH YESARE हे बॉलिंग टाकत आहेत आणि बॅटिंग करत आहेत आकाश आकाश मेटकर आणि एक बॉल आउट.
नाईटला खूप मजा आली आणि जेवण वगैरे झाल्यानंतर हा बघा जेवण वगैरे झालं होतं आणि नंतर आम्ही थोडं टाइमपासला क्रिकेट खेळायला सुरुवात केली. इकडे बरीच जण होतो आम्ही, बरेच म्हणजे आमच्या वाडीतलेच आहेत. इथे हा पिके आहे, अक्षय आहे, त्याच्यानंतर इथे आकाश आहे, प्रतीक बॅटिंग करतोय, पाठीकडे अंकू आहे, तिकडे किपरला अंकू आहे आणि बघा प्रतीक बॅटिंगला आहे, पाठी तिकडे वीरू आहे आणि अजय कुठे दिसत नाही. अजय अजय कुठे गेला? अजय असेल इथेच कुठेतरी वॉशरूमला वगैरे. तर आणि इकडे मी आहे. तर फुल मजा आली होती नाईटला. बऱ्याच आहे बघा नाईटला पण धमाल होती. आम्ही स्विमिंग पूलमध्ये तर नाईटला नाही उतरलोय कारण थंडी खूप आहे इकडे, टेम्परेचर पण एकदम मायनसमध्ये आहे. बघा इकडे बघा काय चालू, <laughs> स्टंपला बॅट लागले आणि आता विकेट मागतायत. तर आता फुल रात्रभर हे अशीच धमाल करत राहणार आहेत बहुतेक. तर इकडे थंडी पण आहे बऱ्यापैकी, मस्त माहोल आहे एकदम. आणि आता बघूया उद्याचा दिवसाचं काय प्लॅनिंग असणार आहे. तर हे बघा
दोन बॉल, दोन रन.
क्रिकेटची मजा तर घेतच होतो आम्ही. आणि इकडे आम्हाला जी मगाचपासून थंडी वगैरे चालू झाली होती ना ती सगळी गायब झाली आणि वरती बऱ्याच दिवसांनी आम्हाला चांदणं बघायला भेटले. आणि चंद्र बघा, रात्रीचा असा खेळायला अनुभव गावाकडे मिळतो, पण ते पण रात्रीचं नसतं, म्हणजे दिवसाचं खेळायला भेटतं. चंद्राच्या उजेडामध्ये लाईट तर आहेत, पण हे पहिल्यांदा क्रिकेटची मॅच झाली आणि यांचा काय मन समाधान झालं नाही, तर यांनी चालू केला व्हॉलीबॉल. बॉल दिसला, गेम चालू. आणि आता बघा इकडे फुल मजा चालू आहे आज रात्रभर. इकडे यांचा गेम काय संपायला तयार नाही, खेळ कमी आहे आणि भांडणं जास्त आहेत. क्रिकेटमध्ये खेळते वेळी पण तशीच परिस्थिती होते ना इथं पण आता तेच. हे बघा <laughs> मजा आहे, फुल मजा आहे आज. हा होय, अंकू पॉवर मध्ये आहे, म्हणजे अंकूची ताकद जास्त आहे, त्यामुळे तो बॉल डायरेक्ट बाहेर मारतो.
काय गेम खेळतात कळत नाही. यांचे शिव्या पण जोरात चालू आहेत आणि रात्री गाजवत आहेत आज हे. हे बघ काय एक नंबर. घे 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 बाहेर बॉल. रात्रभर धिंगाणे घातली नाही दोघांनी.
दिसत नाही, उतरली नाही लावली. एकच आहे.
इकडे काय सहा आहे ना,
चहा हे बघ झाला.
रात्री फुल धमाल झाली. हा बघा पाच वाजेपर्यंत जागा आहे <laughs> आमचा भाऊ. आणि सकाळी नाश्त्याला बघा काय दिलं आम्हाला. इथे पोहे आहेत आणि इथं मिसळ आहे, पाव आहेत.
नसर पण नाही इकडं.
काम बोल तरी इथे शिव्या घालू आहे.
ऑस्ट्रेलियाहून आणलेला आहे.
डायनासोरचा चाबडा का उड्या?
तर काल ठाण्यावरून निघाल्यानंतर रात्री यायला आम्हाला उशीर झाला होता, कारण बरेच जण ऑफिसवरून सुटल्यानंतर इथे येणार होते. त्याच्यानंतर आम्हाला येईपर्यंतच नऊ वाजले. सगळ्यांचं ऑफिस टायमिंग वगैरे अरेंज होईपर्यंत नऊ वाजले इथे पोहोचेपर्यंत. हे आहे देवा रिसॉर्ट, जे की नेरळला आहे. आणि इकडे या गेटची रिसॉर्टची एंट्री आहे, M D resort and lawns, आणि इथे त्याचंच नाव आहे देवा रिसॉर्ट. तर इकडून आम्ही या साईडने आलो होतो आतमध्ये आणि आत्ता बघूया आत एंट्री कशी आहे ते. मध्ये एंट्री केल्यानंतर आजूबाजूचा जो झाडं आहेत ना, एक नंबर, म्हणजे फुलझाडं वगैरे एंट्रीला आहेत. आणि त्याच्यानंतर लॉनमध्ये बघा पूर्ण इथे आम्ही रात्री क्रिकेट पण खेळत होतो. रात्री जेवण वगैरे झालं नंतर एक वाजेपर्यंत क्रिकेट खेळत होतो. त्याचे क्लिप्स मी या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. आणि इकडे नाईट रायडर्स आमचे बाहेर आहेत. तर एंट्री आहे ती स्विमिंग पूलला आहे भाई. इथं आकाश भाई आहे. इकडं बघ, इकडे पूलमध्ये बघ आम्ही एंट्री आता करतोय. एंटर आलाय पहिलाच, पिक्याची पहिली उडी झालेली आहे. इकडे बघा पूल मध्ये आलाय आणि पाणी गार आहे काय, एक नंबर. आणि इकडे रोशन आहे. आता मजा येणार आहे. स्विमिंग पूल मध्ये आले सगळे. आता एक एक फंटर इकडे. यांच्या झोपा नाही झाल्या तर रात्री जागरण जास्त झालंय तिघांचं. अक्षयचं पण जागरण झालंय. आको बसलाय इथे आणि तिकडे रोशन आहे इकडं. तर बघूया किती वाजता बाहेर निघतायत. तर रात्रभर क्रिकेट वगैरे खेळून झाले. आणि इकडे वीरू पण आहे. ए बघ पहिला शॉट मारलेला आहे. डायरेक्ट पूलच्या बाहेर बॉल गेलाय. पाणी आहे ना, पाणी बरंच थंड आहे बघा.
पाणी भरपूर थंड आहे सकाळ सकाळ, रात्रभर थंड आलं होतं आणि आता आम्ही त्याच्यात उड्या मारलेल्या आहेत. आता एक एक आमचे मेंबर आहेत ना पूल मध्ये आलेत, फुल चार्ज होऊन आलेत सकाळपासून गर्दी. आणि इकडे बघा काय कलाकारी दाखवत आहे, उलट उडी घेतले. तर इकडे आणखीन एक टीम आलेत, म्हणजे इथं दुसरा ग्रुप आहे तो पण आला. इकडे बघा स्विमिंग पूल मध्ये व्हॉलीबॉल चालू आहे, फुल मजा आहे. ये अक्षय, ये अक्षय, ये.
अरे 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 याला का उचलतात असे?
ये लाईनीत आहे, लाईनीत आहे, लाईनीत लाईनीत. पहिला नाही तू हा तसं पडूया, पहिला उभा राहा, पुढे उभा राहा.
इकडून इकडून तोड, इकडे तोंड करा. ए उभा पकडू.
पूलमध्ये चालू आहे व्हॉलीबॉल आणि आता आमची बरीच मंडळी आलेली आहे तिथे. या गेला बाहेर, बॉल गेला दुसऱ्या रिकाम्या पूलमध्ये. सकाळपासून बराच वेळ खेळल्यानंतर आता आमची जरा गँग आली आहे ना इकडे बघा, फुल रिलॅक्स मध्ये आहेत आणि इकडे ते गारटले जरा उठायला बसले. आणि पिक्याचं काय मन बरं नाही भाई पूल मधून बाहेर यायला. तिकडे प्रतीक आहे, बघतो आंबे बिंबे आलेत काय. हे बघा आंबा म्हणजे सोनं. आणि हा गेला आंबे बघायला. इकडे आंब्याचे झाड आहेत, इकडे आंबे लागले ते बघा, बारीक बारीक आंबे. इथं बघा, हा बघा, इथे बघा, इथे बघा आंबा हा बघा, आणि हा गेला आंबे चोरायला. आलेत का आंबे? हाय, वाटलंच होतं मला. आणि इकडे इथे बघा, यांचा आता दिवसभर उन्हात असंच चालू राहणार आहे. तर फुल ऑन एन्जॉयमेंट चालू आहे सगळी. आणि इकडे बघा अंकू नाही नाही म्हणून सर्दी झाले तर सर्दी झाले करून शेवटी फायनली उतरलायत. तर बघूया आता किती वेळ अजून इथे मजा करतायत. आणि दुपारी पूलमध्ये मस्त दोन तीन तास आंघोळ केल्यानंतर आता गँग आली आहे सगळी बाहेर क्रिकेट खेळायला. इकडे बघा, रात्री इथेच आम्ही क्रिकेट खेळत होतो. आता बॉलिंग नाही खेळतायत. इकडे अजून जेवायचा वेळ आहे, तर आता यांची तयारी काय चालली आहे बघा. इथं सकाळ सकाळ इथं पाणी दिलेलं आहे, गवत जे सुकलं आहे ना त्यासाठी पाणी दिले, पण ते जरासं ओलं झालंय, स्लिपी झालंय. तरी पण इकडं अजय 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 विक्या अक्षय आणि इकडं डेअरीमॅन प्रतीक, तर इकडं रोशन पण आहे. सगळे मस्त पूलमध्ये आंघोळ करून आल्यानंतर आता क्रिकेटची मजा घेत आहेत. अं, भरपूर मजा आली आहे रात्रीपासून. बऱ्याच व्हिडिओ म्हणजे शूट करायला अं, भेटला नाही, कारण सगळे एन्जॉयमेंट करण्यातच व्यस्त होते. पण जेवढं जेवढं शक्य होतं तेवढं व्हिडिओ शूट करून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इकडं बघा, इथे उभा आहे आपला भावा, दोन्ही भाऊ आहेत, आकाश आहे आणि अंकित आहे. तर आता आम्ही जरा क्रिकेट खेळतोय, मजा करतोय. चला बघूया. आणि बॅट्समन आहे अजित मेटकर. इकडे बघा, इकडे आतमध्ये प्रॉपर्टी आहे ना, ही प्रॉपर्टी म्हणजे आतमध्ये स्विमिंग पूल आहे. इकडे लंच डायनिंग वगैरे सगळे इकडे. इथे त्यांचं किचन आहे आणि आम्हाला त्या साईडला तिकडे रूम्स दिलेले आहेत. तर थोडं ठीक आहे चिल आउट करायला. इव्हनिंगला जर तुम्ही आलात तर तासाभराच्या अंतरावरती, एक दीड तासाच्या अंतरावरती ठाणे वगैरे, ठाणे स्टेशनपासून, ठाण्यापासून एक दीड तास दोन तास पकडून चला अप्रॉक्सिमेट. नेरळवरून एक ता-, दहा मिनिटावरती आहे, एक दहा मिनिटावरती रिक्षाने आलो. अं, मजा आली पण. अं, एक ब्रेक भेटला. अं, खूप सारं धावपळीच्या जीवनातून इकडे येऊन थोडं आपल्या मित्रमंडळींसोबत एन्जॉय करायला ठिकाण चांगलं आहे. आता इथे थंडीचे दिवस आहेत, तर पावसाचे वगैरे जर तुम्ही आलात ना तर आणखीन मजा वाटेल एकदम. तर बघूया आता आम्ही आता जरा जेवण पण तुम्हाला दाखवायचं आहे. रात्री काय दाखवलं नाही जास्त. रात्री ॲक्च्युली आम्हाला झाला बराच उशीर, आम्ही नऊ वाजले, नऊ साडेनऊ झाले. अं, आमचे सगळे जे मित्र होते ना ते ऑफिसवरून सुटून येणार होते, त्यामुळे जरा उशीर झाला. त्यामुळे जरा डिटेलिंगमध्ये तुम्हाला काय दाखवता नाही आलं. पण आम्ही मजा पुरेपूर घेतला. मजा आली ना अक्षय?
म्हणजे काय?
आमचा भाऊ आहे बघा, फुल मचवला नाही रात्रीपासून इकडे. आणि आता क्रिकेट खेळायला आलेला आहे आणि बॉलर अजय. चला जाऊया. इकडे बघा, इथं आंब्याला आलेत मोहर. हे बघा, आणि बॉल रात्रीपासून जेवढे बॉल हरवले तेवढे शोधायचा प्रयत्न चाललाय इकडे. बाहेर बघायचं का काय, बाहेर सगळं कोण नाही, इकडे सगळं सामसूम आहे. इकडे या शेतात आमचे बरेच बॉल गेलेत आहे ना.
हा
मोर
आणि तिथला आंबा आहे तो
ए
आणि मोर बघ
आपण काढून
ए अबा इथं इथं
मोर बघ किती आलाय भाई. हा कलम उतरायला यायला लागेल आपल्याला. हा
दे.
हम्म.
येणार का मग?
हा नाही, तिथं आलेत, मी बघितले, ते घेऊन जाणार आहे.
हे चोर आहेत, आंबे चोर दोघं. त्यांचं प्लॅनिंग चाललंय, ते आलेले आंबे चोरच. आणि इकडे बघा बॅटिंग चाललंय, बॅटिंग पिच वरती बॅटिंग. दोन दोन बॉल आहेत, बघूया मजा करूया चला. तर आता खेळून दमलेत सगळे, चल चल लवकर चल. तर आता इथे खेळून दमल्यानंतर आता वेळ झाली आमच्या जेवणाची दुपारची. तर बघूया जेवायला काय काय आज. झाली की सुरुवात? हा? तर आता बरेच मंडळी आहेत तिकडं आमची, जेवायला बघूया काय काय बनवलं आज. ए या ए चल, इकडं जेवण लागलंय. इथे चिकन आहे, पापड आहे, भात आहे, जिरा राईस आहे, भाकरी आहे, इकडे सलाड आहे आणि इथं बुंदी दिली आहे. आणि इथं भाव आपला व्हेजवाला आहे. इकडं पण आकाशने पण सेम डिश घेतली आहे, पिकी आहे इकडं. इकडं सगळे आता जेवायला सुरुवात झालेली आहे. आणि या सगळेजण जेवायला या, दुपारचं जेवण आहे. नॉनव्हेज आम्ही थाली घेतलेली आहे आणि इकडं अंकुने घेतले व्हेज. व्हेजमध्ये काय आहे अंकू?
काय माहिती, रस्सा आहे, पनीर.
पनीर आहे, पनीरची भाजी वगैरे, पापड वगैरे सगळे. या सगळ्यांनी जेवायला. जेवण वगैरे झाला, इथं बसलाय अक्षय आहे. आणि आता परत एकदा आहे बघा आलेत स्विमिंग पूल मध्ये. हा बघा परत एकदा गेलाय. जेवण करून पहिली उडी मारलाय. चला आपण पण जाऊ. इकडे पिके आहे, पिके उडी मारतोय का बघूया. ए लय पाणी जाम गार आहे आता, थंड म्हणजे एकदम फुल. एवढं ऊन झालंय, तीन वाजलेत तरी पाणी गार आहे गार आहे. आणि आता मी पण उडी मारतोय. पाणी बघ ना,
एकदा तुटी टाक, असा आलास ना त्याला ना, असा नको येऊ, अलगद नको येऊ.
नाका तोंडात पाणी जाते. चला जाऊया. अक्षय कॅच कर.
टाक ना. पाण्यात ना आलाय काय काय माहिती बघ.
काढून कशाला घेतला?
आता बुडलेला.
एक दोन तीन. शर्यत लावलेली आहे, बघूया पहिला कोण जातंय. बुडून जा नाही तर उडून जा, पण जा काय रे. आणि बघूया तिसरा पहिला पिक्या गेलेला आहे आणि एक नंबर पिक्या मेटकर आलेला आहे. पिक्या बक्षीस काय पाहिजे? पुन्हा एकदा आता रेस लावतात. एक दोन तीन, बुडून आहे. आणि हा बघा इथं चिटिंग झालेली आहे. आणि बघूया पहिला कोण येतोय.
रोशनने चिटिंग केली, अर्ध्यावर आलाय परत इथून आला आणि इथून उडी मारला. हा रोशन जिंकला. अरे सॉरी, रोशन हारलाय पहिलाच बाद आहे. परत आता पिके आला होता यावे या शर्यत. मग मग ये नंतर व्हिडिओ मध्ये बघा, मी पण नाही बघितलं कोण आला ते. फुल मजा चालू आहे स्विमिंग पूल मध्ये. आता जाता जाता शेवटचा आस्वाद घेतो आम्ही पूलचा. मजा तर आहेत. आमचे दोन मेंबर थोडे आजारी आहेत, ते गेलेत रूमवरती. आम्ही जाता जाता बोललो एक शेवटचं पूलमध्ये मजा करूया. इकडं बघा, जाऊया आता आपण पण एक दोन उड्या मारूया आणि आता निघायची तयारी करायची. चला आता जाता जाता फोटोशूट चालू आहे इकडे. एक नंबर मॉडेल चालू आहे तिकडे आणि रोशन फोटो काढतोय प्रतीकचे. दुसरा नंबर आयफोन. अरे प्रतीक रोशनकडे आयफोन आहे.
दोन दोन झालं.
यांचे भांडणं कशावरून भांडणात माहितीये काय?
पाहिजे त्याला.
चष्म्यावरून भांडणार, गॉगल फुलं कडक पोज.
एक पोझिशन
प्रतीक वाघ आहे तिकडे रे पाठी तुझ्या. काल संध्याकाळी आलो होतो, संध्याकाळी नाही रात्रीच आलो होतो, कारण लेट झालं होतं. तुम्हाला सांगितलंय का लेट झालं, कसं लेट झालं ते. आणि आता सगळेजण परत एकदा परतीच्या प्रवासाला जाता जाता निघालेले आहेत. सगळ्यांच्या बॅगा वगैरे घेतल्यात. आज ना म्हटलं तरी चोवीस चोवीस तास ट्वेंटी फोर आवर्स आम्ही इथे होतो एकत्र. मजा आली खूप, वेळ एकत्र घालवला. त्याच्यानंतर आता परतीचा प्रवास आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. इकडे बघा सगळेजण एकत्र आहेत. बाहेर काढूया.
बाहेर काढूया.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.